माझ्यावर कुठलाही हल्ला झालेला नाही, अफवांवर विश्वास ठेवू नका. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होत आहे. त्यामध्ये सत्यपाल महाराजांवर हल्ला झाला असे नमूद करण्यात आलेले आहे. वास्तविक पाहता तशी कुठलीही घटना घडलेली नसून 17 मे 2023 रोजी सत्यपाल महाराजांच्या मोटरसायकलचा डुकरला आडवे आल्याने किरकोळ अपघात झाला आणि त्यामध्ये उजव्या हाताची हड्डी थोडीशी फ्रॅक्चर झाली. हे सोडून बाकी कुठल्याच प्रकारचा हल्ला वगैरे माझ्यावर झालेला नाही, अशी प्रतिक्रिया सत्यपाल महाराजांनी विदर्भ न्यूज प्रतिनिधीजवळ दिलेली आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा आदी महापुरुषांचे कार्य तळागाळात पोहोचविण्याचे कार्य गेल्या 50 वर्षांपासून सत्यपाल महाराज सप्त खंजिरी प्रबोधनाच्या माध्यमातून करीत आहे. सत्यपाल महाराजांवर गेल्या 5 वर्षांपूर्वी मुंबईमध्ये चाकू हल्ला झाला होता, परंतु 17 मे रोजी आपल्या गावी शिरसोली येथे सुसंस्कार शिबिराची व्यवस्था पाहण्याकरिता गेले असता परतीच्या वेळी रात्रीच्या सुमारास त्यांच्या मोटरसायकलला वऱ्हा आडवे आल्याने किरकोळ अपघात झाला. त्यामध्ये त्यांच्या उजव्या हाताची शोल्डर जवळील हड्डी फ्रॅक्चर झाली. मात्र सोशल मीडियावर 5 वर्षापूर्वीची चाकू हल्ल्याची बातमी प्रसारित होत आहे. ती बातमी पूर्णतः खोटी आहे. मी ठणठणीत असून माझी दररोज प्रबोधन सेवा सुरू आहे. माझ्या बंधू भगिनींनो, अफवांवर विश्वास ठेवू नका, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र भूषण सप्तखंजिरीचे जनक प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांनी दिलेली आहे.
सर्वांना सत्यपालचा जय गुरु. माझ्यावर कुठलाही हल्ला झालेला नाही, अफवावर विश्वास ठेवू नका. सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक पोस्ट फिरत आहे, त्यामध्ये माझ्यावर हल्ला झाला असे नमूद करण्यात आलेले आहे. वास्तविक पाहता तशी कुठली घटना घडली नाही. 17 मे 2023 रोजी माझ्या मोटरसायकलला किरकोळ अपघात झाला आणि माझ्या उजव्या हाताची हड्डी थोडीशी फ्रॅक्चर झाली. हे सोडून बाकी कुठल्याही प्रकारचा हल्ला वगैरे माझ्यावर झालेला नाही. आणि न्यूज सोशल मीडियावर फिरत आहे, ते जुनी न्यूज आहे, 5 वर्षाच्या अगोदरची, म्हणून त्यामुळे कुणी अधिकृत माहिती असल्याशिवाय अशी पोस्ट व्हायरल करू नये आणि त्यावर विश्वास ठेवू नये. मी अगोदर अगदी बरा आहे. माझे प्रबोधन कीर्तन राष्ट्रीय जनजागृतीचे कार्यक्रम दररोज चालू आहे. आता 23 तारीखला सुद्धा माझा कार्यक्रम मलकापूर बऱ्हाणपूर रोडवर आहे. म्हणून माझी प्रार्थना आहे, माझ्यावर कुणी हल्ला केला नाही. मला महाराष्ट्रातून फोन येत आहे, म्हणून माझी तब्येत चांगली आहे. आपल्या सर्व प्रेमी भावांना, बहिणींना, गुरुदेव सेवा मंडळ वारकरी मंडळीला, फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या सर्व मंडळीला माझी प्रार्थना आहे. सर्वांना जय गुरु.
Ramchandra Mundane, Vidarbha news, Tiwasa.